जानावली कृष्णनगरी येथील दत्त मंदिरातील चोरीला गेलेली मूर्ती 10 जुलै रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास चोरी झालेल्या दत्त मंदिरानजीकच सापडून आली आहे. परंतु दत्तमूर्ती सापडल्यानंतर या घटनेबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. ही दत्तमूर्ती चोरीला गेल्यानंतर कणकवली पोलीस स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांच्या माध्यमातून तपास सुरू होता. सीसीटीव्ही तपासणीसोबतच अन्य धागेदोरे शोधण्याच्या कामात पोलीस व्यस्त असतानाच अचानक चोरीला गेलेली दत्तमूर्ती कृष्णनगरी या ठिकाणी महामार्गावर काही अंतरावर दत्त मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर आणून ठेवली गेली. परंतु घटना घडल्यापासून आजपर्यंत या घटनेत अनेक प्रश्न अनुत्तरित राहत आहेत. या घटनेची माहिती समजताच एलसीबीचे पथक तातडीने घटनास्थळी जात त्यांनी पंचनामा केला. तत्पूर्वी कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांनीही घटनास्थळी जात पाहणी केली. श्वान पथक सुद्धा मूर्ती सापडलेल्या ठिकाणी दाखल झाले. तसेच फॉरेन्सिक लॅबचे पथक देखील घटनास्थळी दाखल झाले होते. 5 जुलै रोजी मध्यरात्री चोरट्याने चोरलेली मूर्ती 5 दिवसांनी पुन्हा त्याच ठिकाणी चोरट्याने आणून ठेवणे यामागे नेमके काय कारणे आहेत याचा शोध पोलिसांनी घेण्याची गरज आहे. दरम्यान सदर स्वयंभू दत्त मंदिर स्थापन झाल्यापासून ते नेहमी चर्चेत आहे. 3 जुलै रोजी चौघेजण या मूर्ती ठिकाणी दर्शनासाठी आल्याचे सांगण्यात येत होते. त्यातील काहींनी सदर मूर्ती सोन्याची आहे का अशी विचारणा केली. यावेळी मोहिते यांनी होय असे उत्तर दिले व त्यानंतर 5 जुलै रोजी ही दत्तमूर्ती चोरीला गेली. दरम्यान त्या ठिकाणी दर्शनासाठी आलेले तरुण व चोरी दरम्यान सीसीटीव्ही मध्ये दिसलेले तरुण हे साधर्म्य असलेले होते असेही पोलिसांनी घटनेनंतर सांगितले. परंतु पोलिसांना हे चोरटे मूर्ती चोरून गेल्यानंतर फारसे काही पुरावे हाती लागले नव्हते. त्यामुळे या घटनेचा तपास एलसीबीकडे वर्ग करण्यात आला होता. दरम्यान ते दर्शनाकरता आलेले चौघेजण ते चोरटे नव्हतेच अशी माहिती पोलिसांनी खातरजमा केल्यानंतर दिली. मग चोरटे कोण होते? सदर दत्तमूर्ती चोरी केल्यानंतर जर ती सोन्याची मूर्ती नव्हती तर चोरट्याने घटनास्थळापासून काही अंतरावरच आणून का ठेवली? मूर्तीची चोरी झाली त्यावेळी चोरटे हे जिवंत काडतुसे व रिव्हॉल्वर घटनास्थळी घेऊन आले होते. या चोरी दरम्यान त्यांच्याकडून स्वरक्षणासाठी चोरीवेळी आणलेले रिव्हॉल्वर घटनास्थळावर कसे काय पडले? मूर्ती चोरून नेताना त्यांना स्वरक्षणाची काळजी नव्हती का? चोरट्याला मिळालेले रिव्हॉल्वर व जिवंत काडतुसे त्यांनी विनापरवाना आणली तर ती कुठून आणली? विनापरवाना शस्त्र व जिवंत काडतुसे त्यांनी कुठून खरेदी केली? या चोरी दरम्यान मोहिते यांच्या घराच्या मागील व पुढील दरवाजाला कडी लावून चोरट्याने चोरी केली या अर्थी चोरट्याने आपण पकडले जाऊ नये या दृष्टीने काळजी घेतली. मग स्वसंरक्षणाच्या दृष्टीने आणलेले रिव्हॉल्वर चोरटे तेथे टाकून कसे पळाले? यासह अन्य अन्य अनेक प्रश्न या चोरीच्या घटनेमध्ये उपस्थित केले जात आहेत.
दरम्यान या मूर्तीमधील श्वानाचा भाग व त्रिशूल हे नसल्याचे स्पष्ट होत असल्याने जर या भागाची खातरजमा करण्यासाठी चोरट्यांनी हा भाग कोणत्याही सुवर्णकाराकडे दाखवला किंवा पडताळणी केला असेल तर अशी व्यक्ती कोण, असे एक ना अनेक प्रश्नाबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहेत. त्यामुळे या संपूर्ण घटनेची सिंधुदुर्ग पोलिसांकडून कसून चौकशी होण्याची गरज आहे, कारण या चोरीमागे मूळ उद्देश काय होता तो देखील जनतेसमोर येण्याची गरज आहे व तशी मागणी जिल्ह्यातील अनेक नागरिकांकडून समोर येत आहे. अनेक गुन्ह्यांचा तपास करण्यात सिंधुदुर्ग एलसीबी गेले काही दिवस आघाडीवर असताना एलसीबी कडून या प्रश्नांची उत्तरे जनतेला मिळावी अशी अपेक्षा जनतेतून व्यक्त केली जात आहे. दरम्यान याबाबत कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या प्रकरणी जरी मूर्ती सापडली असली तरी सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे व काही महत्त्वाचे धागेदोरे हाती लागले असल्याची माहिती दिली. मात्र तपासाच्या अनुषंगाने याबाबत त्यांनी अधिक माहिती देण्यास नकार दिला.
तुमचं नाव कसं?
माझं नाव ओंकार मधुकर मोहिते, राहणार कृष्णनगरी. आपलंच घर आहे, आमचंच घर आहे.
हं.
इथूनच मूर्ती 5 तारखेला पहाटे चोरीला गेली होती. पहाटे 5 तारीखला पहाटे चोरीला गेली होती. आज आपल्याला पोलिसांकडून आम्हाला समजून आलेलं की आज आपल्याला मूर्ती आम्हाला इथं कृष्णनगरीच्या मेन रस्त्यावरती गेटकडे आपल्याला ती मूर्ती सापडलेली आहे.
गेटवर. आणि हे जागृत देवस्थान असल्यामुळे ना त्याने आपली प्रचिती दाखवली, कळलं का? आणि दत्तमूर्ती स्वतःहून आमच्या घरी चालत येते पैसे आलेले आहे, त्यात परत आलेले आहे, कळलं का?
म्हणजे ज्या ह्याच्याने महाराज गेले होते त्याच ह्याच्याने महाराज परत आपल्याकडे आलेले आहेत. याच्यासाठी आम्ही पोलिसांचे पण खूप खूप आभार मानत आहोत. त्यांच्या मेहनतीमुळेच आपल्याला आज मूर्ती आपल्याला परत आपल्या गाभाऱ्यात आलेली आहे.
बरं,
प्रयत्न त्यांनी खूप केले प्रयत्न त्या लोकांनी.
आज नेमकी गुरुपौर्णिमा, ह्याकडे तुम्ही कसं बघताय?
आज महाराज आता एक देवांचीच लीला म्हणून आपण बघू शकतो, कारण की एवढे 5 नाही बोलतो 5 तारखेला मिळाले आणि आज 10 तारीख, 5 दिवसामध्ये जो वेळ गेलेला आहे तरी देवाने बरोबर आजचाच दिवस निवडलेला आहे व आजच्याच दिवशी देव आपल्या इथं गाभाऱ्यामध्ये म्हणजे आपल्याला परत सापडलेली आहे ती मूर्ती. पण देवाचीच एक कृपा असेल की देवालाच या वेळेला आपल्याकडे आलेले आहे.
आणि ते गुरुस्थानावर परत आले पुन्हा त्याच दिवशी,
हा,
आपल्याच ठिकाणावर येऊन रुजू झालेला आहे.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी.
आपल्याच टायमामध्ये स्वतःच्या दिवसाला आलेले आहेत.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.